गेले दोन दिवस रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच रात्रीपासून कर्जत तालुक्यातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे. अचानक वीज गेल्याने नागरिक हैराण झाले असून घरामधील महत्त्वाची कामे ठप्प झाली आहेत. अनेक जण लाईट का गेली आहे आणि लाईट कधी येणार असे प्रश्न उपस्थित करत असून याचे कारण मात्र अनेक जणांना समजलेले नाही. दरम्यान वीज पुरवठा खंडित होण्याचे मुख्य कारण आता समोर आले आहे. भिसेगाव येथील महावितरणाच्या स्विचिंग सेंटरजवळील मुख्य वीज वाहिनीवर मोठे झाड कोसळल्याने मुख्य लाईन तुटली आणि वीज पुरवठा बंद झालाय. याचबरोबर काही वीज पोलही पडले आहेत. काल रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असल्याचं समोर आलंय. महावितरणाकडून परिस्थिती पूर्ववत करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून कोसळलेले झाड बाजूला करण्याचे काम सुरू आहे. तसेच तुटलेली लाईन आणि पडलेले पोल दुरुस्त करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू असल्याचे घटनास्थळावरील अपडेट आहे. दरम्यान महावितरणाचे उपअभियंता केंद्रे, वरिष्ठ ऑपरेटर संतोष शेळके, सहाय्यक अभियंता काशीनाथ शिंदे, कनिष्ठ अभियंता अनुप इंगले, लाईन स्टाफ आणि प्रवीण भोईर हे सर्वजण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही काम करत असून लवकरात लवकर वीज पुरवठा पूर्ववत करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे नागरिकांनी थोडा संयम ठेवण्याचे आवाहन करण्यात आले असून काही तासांमध्ये वीज पुरवठा पूर्ववत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अ, पावसाच्या संततधारमुळे काल खूप हवा वगैरे होती. त्या याच्याने रात्री साडेबारा वाजता यार्डाच्या बाहेर, नेरळ कर्जत स्विचिंगच्या बाहेर एक खूप मोठा झाड पडलेलं आहे. त्या झाडाने तीन फीडर कोण कंटिन्यू बंद झालेले आहेत. पूर्ण लाईन तुटलेले आहेत आणि पोल वगैरे पडलेत. झाड काढण्याचा प्रयत्न चालू आहे. माणसाचं कामं करतात. साधारण चार ते पाच वाजेपर्यंत आम्ही पूर्ण लाईन पूर्ववत करण्याच्या प्रयत्नात आहोत.
तालुक्यातली कुठले साधारणतः किती गावं आता सध्या?
एक पासष्ट ते सहासष्ट गावं बंद आहेत, कारण एक Khandpe feeder, A C P Diksal feeder आणि भोईरवाडी फीडर असे तीन फीडर बंद आहेत. त्या याच्याने ह्या तिन्ही फीडरवर पासष्ट ते सहासष्ट गावं आहेत, टोटली ब्लॅकआउट आहेत.
नागरिक आतुरतेने लाईटीची वाट बघतायत, काय आवाहन कराल नागरिकांना?
नागरिकांना मी एकच आवाहन करेल का आपत्कालीन जे झालेलं आहे ते फक्त आमचा प्रयत्न चालू आहेत का तुम्हाला लवकरात लवकर वीज पुरवठा देण्याचा, त्यासाठी तुम्ही सहकार्य करा आणि लवकरात लवकर आम्ही तुम्हाला वीज देऊ देण्याचा प्रयत्न करू.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.